ग्रामस्थांनी मनावर घेऊन मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियान जनजागृती अभियान यशस्वी करावं असं आवाहन कीर्तनकार शिवलीला पाटील यांनी केलं.
गोपाळपूर ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियान जनजागृती अभियानात मार्गदर्शन करताना कीर्तनकार शिवलीला पाटील बोलत होत्या. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अमोल जाधव, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी भुजबळ, प्रसिद्ध भारुडकार चंदाताई तिवाडी, विस्तार अधिकारी संदीप खरबस, ग्रामविकास अधिकारी वैभव आहाळे, सरपंच पांडुरंग देवमारे, उपसरपंच कमलाक्षी गुरव, सदस्य विलास मस्के, उज्ज्वला बनसोडे, पुष्पा बनसोडे, लक्ष्मण लेंगरे, उदय पवार, सविता आसबे, मनीषा आसबे, विक्रम आसबे, राहुल माने, इक्बाल कांबळे, गोदाबाई सूर्यवंशी, सीमा म्हेत्रे, पंचायत अधिकारी ज्योती पाटील, संध्या तिवाडी, गोपाळपूर ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियान ही गावाला मिळालेली देणगी आहे. हे अभियान प्रभावीपणे राबवा असं आवाहन कीर्तनकार शिवलीला पाटील यांनी केलं.
या गोष्टी सांगाव्या. खरं सांगू दादा, आपल्याला आजही माहिती आहे की जर योग्य पाऊस नाही पडला तर आपली परिस्थिती काय होते. हे पश्चिम महाराष्ट्रा इतकं चांगलं कोणालाच, आणि आपल्या पुढे मग मराठवाडा आहेच, विदर्भ आहे, खानदेश आहेच. आपली परिस्थिती काय होतंय आपल्याला जर सांग, आणि पुन्हा देवाकडे यातना करून काय मिळणार आहे सांगा ना. आपण जर योग्य व्यवस्थापन करत नाही आहोत पाण्याचं, आपण जर पाणी असताना बेमाप वापरतोय, जर पाणी पुरवठा आपल्याकडे व्यवस्थित नाही, आपण योजनांचा व्यवस्थित वापर नाही करत आहे, आपण पुन्हा जगाच्या मालका चरणावर मस्तक आदळून काही होणार आहे का? असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्रित ठेवायच्यात, त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवून घ्यायच्यात आणि पोहोचलेल्या योजनांना फक्त योग्य कार्यकरणी द्यायची आहे. तुम्हाला हातभार लावायचा आहे फक्त. सरकार कृष्ण झालाय, त्यानं घेतलाय पर्वत करंगळीवर गोवर्धन, तुम्हाला फक्त काट्या लावायच्यात. तुम्हाला वाटतंय तुम्ही धरलाय, पण धरलाय सरकारनंच. त्यानं करंगुळी खाली केली तर मरणारच आहे तुम्ही, पण धरलाय ना तो गोवर्धन पर्वत सरकारने. तुम्हाला काट्या लावायला काय हरकत आहे, लावा की बाबा थोडासा हात.
गटविकास अधिकारी अमोल जाधव यांनी पंढरपूर तालुक्यातून सर्व ग्रामपंचायतींमध्ये या अभियानाची प्रभावी अंमलबजावणी सुरू करा असं आवाहन केलं. जिल्ह्यात मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियान यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थांनी पुढे यावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं.